लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा महाराष्ट्रासह देशभरात पार पडतोय. महाराष्ट्रामध्ये मात्र आजचा हा शेवटचा टप्पा आहे. भिवंडी, नाशिक, मुंबई यासह महत्त्वाच्या मतदारसंघांमध्ये आज मतदान सुरू आहे. यापैकी भिवंडीची लढत पाहिली तर इथं suresh mhatre अर्थात बाळ्यामामा यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीने तिकीट दिलंय, तर भाजपाने तिसऱ्यांदा कपिल पाटील यांना उमेदवारी दिली आहे. भिवंडीमध्ये दुहेरी लढत होईल असं वाटत असताना निलेश सांबरेंनी अपक्ष अर्ज दाखल केल्याने ही लढत तिहेरी झाली आहे. या तिहेरी लढतीचं गणित कसं आहे, कपिल पाटलांची हॅट्रिक होणार की मतदार राजा भाकरी फिरवणार, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news मध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो जरूर करा.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा.
मुंबई उपनगरामधील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून भिवंडी लोकसभा मतदारसंघाकडे पाहिलं जातं. दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ अस्तित्वात आला. सुरुवातीपासूनच या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं, पण दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपनं इथंही करिश्मा दाखवत आपला उमेदवार निवडून आणण्यात यश मिळवलं. भिवंडी लोकसभेमध्ये भिवंडी ग्रामीण, शहापूर, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, कल्याण पश्चिम आणि मुरबाड हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी दोन ठिकाणी भाजपचे, दोन ठिकाणी शिंदे सेनेचे, एका जागेवर समाजवादी पक्षाचा आणि उरलेल्या एका जागेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचा आमदार आहे. भाजपाने दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन्ही वेळेला कपिल पाटील यांना संधी दिली होती. ते मोठ्या मताधिक्यानं निवडून आले होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये कपिल पाटील यांनी एक लाख छप्पन्न हजार तीनशे एकोणतीस मतांनी काँग्रेसच्या सुरेश टावरे यांचा पराभव केला होता. कपिल पाटील यांना पाच लाख तेवीस हजार पाचशे त्र्याऐंशी मतं मिळाली होती, तर सुरेश टावरेंना तीन लाख सदुसष्ट हजार दोनशे चौपन्न मतं मिळाली होती. आता दोन हजार चोवीस साठी मोदींनी चारशे पारचा नारा दिल्यानंतर कपिल पाटील यांना तिसऱ्यांदा निवडून येण्याची संधी आहे. असं झालं तर कपिल पाटील विजयाची हॅट्रिक साधू शकतात. भिवंडीकर आज कुणाला कौल देणार ते पाहणं महत्त्वाचं आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसनेही तुल्यबळ उमेदवार दिलाय. भिवंडी हा विरोधकांच्या दृष्टीने विचार केल्यास काँग्रेसचा मतदारसंघ आहे. मात्र महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने सुरेश उर्फ बाळ्या मामाला मैदानामध्ये उतरवलंय. त्यामुळे suresh mhatre कपिल पाटील यांच्या समोर आव्हान उभं करू शकतात. कपिल पाटील यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदींना तर सुरेश म्हात्रेंच्या प्रचारासाठी शरद पवारांना उतरावं लागलं. सुरेश म्हात्रेंच्या पक्षनिष्ठतेविषयी आणि स्थैर्याविषयी भिवंडीकरांच्या मनात आजही संभ्रम आहे, कारण मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अशा जवळपास सगळ्या पक्षांमधून ते फिरून राष्ट्रवादीत स्थिरावलेत. शिवसैनिक म्हणून त्यांनी राजकारणाची सुरुवात केली होती. भिवंडीतल्या यंत्रमाग कामगारांबाबत त्यांनी आवाज उठवण्याचं काम केलं, तसंच शिवसेनेमध्ये एक वजन निर्माण केलं होतं.
दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी बाळ्यामामा अर्थात सुरेश म्हात्रेंनी मनसेमध्ये प्रवेश केला होता. मात्र कपिल पाटील यांनी त्यांना दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत हरवलं होतं. पराभवानंतर त्यांनी पुन्हा मनसेला सोडचिठ्ठी दिली आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केला. सुरेश म्हात्रे यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या काळात शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदे सेना, मनसे आणि शेवटी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस असे सात वेळा पक्ष बदललेत.
सैन्य आणि क्रीडा क्षेत्रात करिअर करायचे? नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी निवासी शाळा, पुणे. ॲडमिशनसाठी संपर्क नऊशे साठ सातशे एक्क्याऐंशी सोळा बासष्ट.
कपिल पाटील यांचा कट्टर प्रतिस्पर्धी ही त्यांची ओळख आहे. आता सात वेळा पक्ष बदललेल्या सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामांना भिवंडीकर कौल देणार का हे आता निकालामधून समोर येईलच. भिवंडीतला तिसरा चेहरा आहे निलेश सांबरेंचा. विरोधकांवर टीका करण्यापेक्षा त्यांनी आधी केलेलं सामाजिक काम लोकांना पटवून देत त्या पद्धतीचं काम निवडून आल्यानंतर व्यापक स्वरूपामध्ये मतदारसंघात करण्याचा विश्वास जनतेमध्ये निर्माण करण्यावर भर दिल्याचं दिसून आलं. गावपाडे, वाड्या वस्त्या या ठिकाणी त्यांचं काम गेली अनेक वर्ष जिजाऊ संस्था आणि संघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलं होतं. त्यामुळे सांबरे देखील कपिल पाटील आणि बाळ्यामामा दोघांना आव्हान देऊ शकतात. भिवंडी लोकसभेतील समस्या बघितल्या तर कोलमडलेली आरोग्य यंत्रणा, शहापूर मुरबाडमधील पाणी प्रश्न, भिवंडीतील डबघाईला आलेली यंत्रमाग उद्योग, टोरेंट पॉवर विजेचा प्रश्न, एकही वीट न लागलेली मेट्रो आणि कल्याण मुरबाड रेल्वे याबरोबरच मतदारसंघातील वाहतूक कोंडी, रस्त्यांची दुरवस्था, घाणीचं साम्राज्य या सगळ्या समस्या जैसे थे. या मुद्द्यांबाबत कपिल पाटील यांना मतदारांनी प्रश्न विचारून निरुत्तर केल्याचं पाहायला मिळालं. शिवाय मोदींनी केलेल्या कामाशिवाय कपिल पाटील हे आपला प्रचारामध्ये स्वतःचं असं वेगळं काही सांगू शकले नाहीत. हा मुद्दा जनतेतून सर्वत्र चर्चेला जात असल्यानं मतदार राजा आपल्या मतांचं बोट त्यांच्याकडे कितपत वळवतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर सुरेश म्हात्रे यांच्या पक्षनिष्ठा आणि स्थिरता या दोन्ही गोष्टींबाबत इथल्या जनतेच्या मनात आजही संभ्रमच असल्यानं हा संभ्रम त्यांच्या मतपेटीवर परिणाम करण्याची शक्यता आहे. याच बाबीचा नेमका फायदा निलेश सांबरेंना होईल असं बोललं सुद्धा जात आहे. त्यामुळे भिवंडीमध्ये भाकरी फिरणार का हे चार जूनला स्पष्ट होईल. याविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी For The People ला सबस्क्राईब करायला विसरू नका.